आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात गरीब देश कोणता आहे? ए भारत, बी दक्षिण सुदान, सी अफगाणिस्तान, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दक्षिण सुदान. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देवाला दारूचा प्रसाद दिला जातो? A Tirupati, B Shriram, C Kalbhairav, D Mahadev. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कालभैरव. पुढचा प्रश्न बघा, भारतात कोणते पद जनता निवडून देत नाही? ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी मुख्यमंत्री, डी नगरसेवक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सिगरेट पिल्यास फाशी होऊ शकते? A New Zealand, B Canada, C Afghanistan, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅनडा या देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? A France, B America, C Russia, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न बघा, कुत्रा चावल्यास कोणता आजार होऊ शकतो? A malaria, B rabies, C दमा, डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रेबीज. पुढचा प्रश्न आहे, कांद्यामध्ये कोणता वायू असतो? A hydrogen, B oxygen, C ammonia, D nitrogen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमोनिया. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राम मंदिर कोठे उभारण्यात आले? A Maharashtra, B Delhi, C Uttar Pradesh, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, डोक्यावर केस येण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? ए कांदा, बी बदाम, सी सफरचंद, डी केळी.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बदाम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ताटात जेवण करणे आरोग्यासाठी घातक आहे? ए तांबा, बी पितळ, सी जर्मल, डी लोखंड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जर्मल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाच्या बीमध्ये विष असते? ए जांभूळ, बी सफरचंद, सी चिक्कू, डी डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सफरचंद. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहरात सर्वात पहिले सूर्य उगवतो? A Kanyakumari, B Mumbai, C Goa, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कन्याकुमारी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या लोकांनी शेवगा अजिबात खाऊ नये? ए मुतखडा, बी मूळव्याध, C cancer, D heart attack. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा आजार असलेल्या लोकांनी. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त चहा पिला जातो? A America, B Bharat, C Italy, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.